मे 1 60 सालाला जय जयकार झाला, रवी उदयाला, नवा महाराष्ट्र जन्मला खास, नवा महाराष्ट्र जन्मला खास. मुजरा हा महाराष्ट्र देशास जिरहाजी, मुजरा हा महाराष्ट्र देशास जिरहाजी रजी रजी. महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, शोभ देखणी किती नरमणी, किती नरमणी. संत जन्मले हिच्या उदरात, शारदा पुत्र शोभती खास, सभेची नित्य नवी आरास जिरहाजी, सभेची नित्य नवी आरास जिरहाजी रजी रजी. महाराष्ट्र देश भाकडा, महाराष्ट्र देश भाकडा, वरुणी रांगडा सह्याद्रीच्या कडा, सह्याद्रीच्या कडा, वाहतो झरा अमृताचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा, वाहतो विचार समतेचा हजी हाजी. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शूबांचा शंभूराजांचा, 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 शंभूराजांचा. शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जिरहाजी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जिरहाजी रजी रजी. जय महाराष्ट्र.